खूप मोठ्या स्वरूपामध्ये डोळे हॉस्पिटलचं उद्घाटन आहे. खूप मोठं एक चाळीस बेचाळीस वर्षाची परंपरा असलेलं हे डोळे हॉस्पिटल पुणे जिल्ह्यातच नारायणगाव ठिकाणी. मला असं वाटतं की डॉक्टर मनोहर डोळे ज्यांना नुकताच पद्मश्री पुरस्कारसुद्धा आपल्या भारत देशाचा जो आहे सर्वोच्च नागरी सन्मान पुरस्कार तोही जाहीर झाला आणि याच कामासाठी झाला की जवळपास दोन लाख शस्त्रक्रिया डोळ्याच्या वेगवेगळ्या स्वरूपाच्या या आत्तापर्यंत डोळे हॉस्पिटलच्या माध्यमातून डॉक्टर मनोहर डोळ्यांच्या माध्यमातून पूर्ण झाल्या आणि जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागामध्ये अत्यंत कमी दरामध्ये आणि खूप चांगल्या दर्जाची ही आरोग्य सुविधा डोळे हॉस्पिटलने दिली आहे. आज पुणे शहरात नव्यानं हॉस्पिटलचं उद्घाटन होत आहे. मला त्यांना मनापासून शुभेच्छा द्यायच्या आणि पुणेकरसुद्धा निश्चितपणे या चांगला पद्धतीनं होत असलेल्या उपचाराचा फायदा घेतील मला विश्वास वाटतो. त्यामुळे पुन्हा एकदा पुणेकरांच्या वतीनं मी डोळे हॉस्पिटलच्या नवीन जो आज पुण्यामध्ये जो काही विषय त्यांचा हॉस्पिटल सुरू होत आहे त्यासाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
डोळे हॉस्पिटलचं उद्घाटन आज पुण्यामध्ये झालं आहे आणि खूप शुभेच्छा या कार्याला, वंदनसुद्धा या कार्याला. मी स्वतः नारायणगाव इथे जाऊन आले. डॉक्टर मनोहर डोळे, पद्मश्री डॉक्टर मनोहर डोळे यांनी जे गेले तीन चार तप काम केलेलं आहे आणि लाखो पेशंट्सला खेडोपाडी त्यांना गोळा करून, त्यांना आणून, त्यांची सगळी सुविधा सांभाळून, त्यांचं ऑपरेशन करून पुन्हा त्यांना घरी त्यांच्या सोडलं जातं, हे मला वाटतं खूप पुण्याचं काम आहे. आणि याच कामासाठी केंद्र सरकारने त्यांना पद्मश्री पुरस्कार दिला आणि आज असं आज हॉस्पिटल पुण्यामध्ये होतं आहे. पुणेकरांनासुद्धा याचा लाभ घेता येईल. आपण म्हणतो पंच्याहत्तर टक्के ज्ञान हे डोळ्यातून घेतलं जातं, म्हणजे पंचेंद्रिय जी आहे त्याच्यातलं सगळ्यात महत्त्वाचा महत्त्वाचं ज्ञानेंद्रिय कोणतं तर डोळा. कारण की आपण जे ज्ञान मिळवतो त्याच्यातलं पंच्याहत्तर टक्के ज्ञान हे यातून मिळतं. आम मी जेव्हा नारायणगावला गेले होते, डॉक्टर संजीव त्या ठिकाणी सं सं त्या त्या ठिकाणी होते आणि त्यांनी मला दाखवलं की पेशंट्सबरोबर मी बोलले, अनेक महिला त्या ठिकाणी होत्या. महिला खेडोपाडी या चुलीवर काही काम करत असतील किंवा अन्य गोष्टीला सामोरे जात, त्यांना जास्त प्रादुर्भाव होतो मोतीबिंदूचा किंवा काचबिंदूचा परिणाम हा जास्ती करून पर्सेंटेज हे महिलांमध्ये जास्त आहे. आणि त्यांच्याशी जेव्हा मी बोलले तर त्या इतक्या खुश होत्या. तिथे राहायला मिळतंय, तिथे जेवण मिळतंय, तिथे पूर्ण काळजी घेतली जाते आणि बरं करून त्यांना त्यांच्या घरी सोडलं जात आहे. सोबतसुद्धा कोणीही आलेलं नव्हतं तरी पूर्णपणे कुटुंबांसारखी काळजी ही हॉस्पिटलनी घेतली. तर खूप मोलाचं कार्य आहे आणि हे कार्य आज आता पुण्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात सुरू होतं. पुण्यातले पेशंटही जात होते तिथे, पण आता पुण्यातल्या पेशंटला इकडे तिकडे जाण्याची आवश्यकता लागणार नाही, कारण इथेच हॉस्पिटल होतं आहे. आज त्याचं उद्घाटन झालेलं आहे. मी खूप मनापासून शुभेच्छा देते. लोकमान्य मल्टीपर्पजचं पण अभिनंदन करते की त्यांनी सुद्धा याच्यामध्ये स्वतःचा सहभाग हा घेतलेला आहे. त्यामुळे किरणजी ठाकूर त्यांचं आणि त्यांच्या सगळ्या टीमचंही अभिनंदन आणि पुणेकरांसाठी खास सुविधा निर्माण केली त्याबद्दल धन्यवाद.
फाउंडेशनचं आज पुण्यामध्ये गॅलेक्सी I हॉस्पिटलचं उद्घाटन होतं आहे. याचा आनंद आम आम्हा नारायणगावकर आणि जुन्नरकरांना खूप मोठ्या प्रमाणात आहे. गेली चाळीस पंचेचाळीस वर्षाची प्रदीर्घ सेवा पद्मश्री डॉक्टर मनोहर डोळे यांची आमच्या ग्रामीण भागात राहिलेली आहे आणि आमच्या तिथले जे दोन तीन तालुके आहेत तिथे कुठल्याही पेशंटला काही जरी डोळ्याचं ऑपरेशन, इजा किंवा दुरु करायचं असेल, ट्रीटमेंट घ्यायची असेल तर ते डोळ्यांकडे ते बिनधास्तपणे येतात, ते त्यांची काळजी घेतात आणि त्यांचं कार्य खूप मोठं आहे. मी त्यांच्या कुटुंबातला एक सदस्य आहे म्हणून आमच्या या हॉस्पिटलचं उद्घाटन मुरली अण्णा मोहोळ, आदरणीय मेधाताई कुलकर्णी आणि प्रदीपदादा रावत यांच्या शुभ हस्ते होत आहे. यांचा आनंद खूप आमच्या मनामध्ये आहे. लोकमान्य मल्टीस्टेटने पण त्यांना खूप मोठा आधार दिला आणि त्या मल्टीस्टेटच्या माध्यमातून पण त्याचा विस्तार खूप मोठ्या प्रमाणात होईल. लॅसिक लेझर आणि रेटिना सेंटर या या हॉस्पिटलचं वैशिष्ट्य आहे आणि आजच्या या शुभदिनी पुण्यामध्ये ते सुरुवात करतायत. अनेक गरीब पेशंट्सला पुणे शहरात आणि इतर परिसरामध्ये ट्रीट करतील अशी आमची अपेक्षा आहे. मी मुरली अण्णा आणि मेधाताई आणि प्रदीपदादांना निश्चित प्रकारे त्यांच्या कुटुंबातला सदस्य म्हणून विनंती करेल की तुमचा आशीर्वाद आणि कायम आमचे गावाकडचे मंडळी इथं पुण्यामध्ये सांभाळण्यासाठी तुम्ही त्यांना सपोर्ट करा अशीच मी विनंती करतो. डॉक्टर मनोहर डोळेनंतर डॉक्टर संजीव आणि डॉक्टर संदीप यांनी खूप चांगलं कार्य ग्रामीण भागामध्ये केलेलं आहे आणि आता त्यांची तिसरी पिढी ही आता दोन तीन कुटुंबातले सदस्य डॉक्टर होत आहेत आणि हा वसा आणि वारसा जो डॉक्टर मनोहर डोळेंनी दिला आहे हा पुढं चालवण्याचं काम आमच्या नारायणगावातून होतं आहे, याचा आम्हाला त्यांचा खूप मोठा अभिमान आहे. धन्यवाद.